सगळ्यांना.
हं.
आज आहे बघा पोरला सुट्टी. त्याला म्हणलं कुठं जाऊ नको अजिबात सुद्धा, तू मला आज काम करू लाग, म्हणून त्याला घरी ठेवलं या.
हं.
म्हणलं आपण तिखट कुठून आणू जाऊन, म्हणलं काय इकाचं तिखट काय खाऊ वाटणार, लय दिवस संपलं या. आता आणले त्या मिरच्या बघा. तर म्हणलं खोबरं चिरून घ्यावा. कांदा वाळायला घातलाय बाहेर, कालच चिरलाय कांदा तसा, पण थोडासा अजून सुकला म्हणजे कुरकुरीत होतंय ना. मग म्हणलं पहिलं आता तिखट करून घ्यावं. तिखट भाजून घेते बघा मी आता सगळं. तर बघा त्या मिरची बारीक सगळं खोबरं धुणं बिणं सगळं मसाला हे आणलाय. बेगडी मिरची मिरची आणली, पावशेर टाकायला कच्चा मसाला, ही एक हळकुंड, हे जी लागते ते सामान सगळं आणलंय. तर दाखवते तुम्हाला भाजताना, कारण आपला मसाला तर चांगलाच असतोय तुम्हाला माहिती आहे. आणि खोबरं नव्हतं आणलं, निमार्दच नवऱ्याला काम करतात काय करायचं सांगायचं. म्हणून नारळ होतं, नारळ फोडलं आणि त्यातलं खोबरं काढलंय बाजूला. म्हणलं आता काय चालतं काम करावं लागतंय काहीतरी, म्हणून म्हणलं पोराला पण आज जाऊ नको म्हणलं तू अजिबात सुद्धा कुठं बघ, तिखट करून आणायचं या, तिखट करून आणल्याशिवाय सुट्टी देत नाही म्हणलं तुला. तर घेते खोबरं चिरून, बाहेर चूल पेटवायची, कारण सगळं साहित्य भाजून घ्यायचे बाहेर. तुझं काय आहे रे मध्ये मध्ये?
काय झालं?
हा
हं? उकडा लागले ना, चूल पेटवली का?
मग आता तिखट नको भाजाय, गॅसवर भाजाय परवडतंय का आपल्याला?
परवडाल कुठं तर.
हम्म तर लय छान आहे की. आणि घरात थांब वाटेल का कुणाचं मिरच्या भाजल्यावर फळांना उड्या मारावं लागतील जागेला, भाजते का घरात सांग.
हं. <laughs> मिरच्या ना बाबा.
मग ते काय तिकडे कांदा घातलाय, तिकडे मिरच्या ठेवले जरा गरम करायला. म्हणलं तर धन हे भाजून घ्यावं होतं, धन भाजायला लागली बघा आता. ही छान असं भाजून घ्यायचं धन बघा. संध्याकाळी तिखटाच कालवून खायला नाही का?
होय.
हा आता काय दुसरं काय नाही तिखटाच कालवून आणल्यावर, कारण काहीतरी एखादंच का काय हाय वाटतं या.
हं. हां.
परत करूया नवीन तिखटाचं कालवण. तर चला धन भाजले ते बाजूला घेते काढून आता.
हं.
ही
हं. वत की पात्यात.
पाच कशाला
मग बाजार नाही होते कुठं नाही.
आता टाकू आपण खोबरं.
हं.
हे तर लय काय काय केलं या. परत मसाला आहे, हे मसाला गरम करू का नका काय कळना. तिळ आणले ते थोडं थोडं सगळं गरम करून घ्यायचं म्हणजे.
म्हणजे एकदम महत्वाचं सगळं.
हम्म हम्म काही काय भाजायचं नाही, गरम नको करू नका.
<clears throat> सगळं सामग्री होत.
मग लागलं बाय वाटा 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 करायला ते
मग.
तुडू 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 उडायला लागले ते.
<laughs> होत्या. हं.
तीळ पण भाजून घ्यायचं. आता ते आपण थोडासा मसाला आहे बघा, ते पण थोडंसं गरम करून घ्यायचं. म्हणजे मग नवऱ्यानं सांगितलंय रुपये चांगलं तिखट झालं पाहिजे बघ. आता काय आता चांगलं तिखट कसलं करायचं काय माहिती आता, कसलं जरी केलं तरी पटतच नाही ह्यांना.
हं.
ठेवी चुलीवर दळू दे.
हम्म जळाल की गरम आहे रे हे.
तेल होता नाही.
मग ह्याच्यात तेल नसतंय टाकायचं, थोडं थोडं गरम करून घ्यायचं असतं. या पान पडलं खाली तेज पत्त्याचं. मी पण झणक्या वाजच तिखट करते बघा आता.
हम्म.
हे काय हे त्यातलं खाय सगळं मसाल्यातलंच. पानं किती बाजूला काढून पानं लागली की व्हायला.
हम्म.
जिरा येतं जिरं जिरं
हम्म.
लय गरम होतंय, पण आता काय करायचं, इलाज नाही त्याला.
हम्म.
चूल लय तापली या.
हम्म.
बघा हे पण भाजलं आता. आता टाकूया आपण हळकुंड.
लोक नाही हळकंड आहे ते.
हळकुंड राहील ते टाकायचं. आता कशी फुगते ती बघ हळकुंड त्यात, आता मोठी मोठी होते ती.
हम्म.
या
बस बस लय होत नव्हते.
तापलं शिजतं त्याला तर हे तर का हे भरून किती घ्यायच्यात सगळं.
हम्म.
सांगा आमच्या गावाकडचा मसाला कसा वाटतो तुम्हाला? कुणा कुणाला आवडतं तिखट आमच्या गावाकडचं?
हम्म.
कारण चांगलं ते पण काढून घेते बाजूला. आता कुठं तिथं वय हळकुंड पण भाजली बघा आता.
ताटा खाली पायात.
तर टाकूया आपण खोबरं. हे काय कच्चा मसाला नाही भाजायचा, हे असंच ठेवायचं. तर आता खोबरं टाकून घेऊया. जाळीच लागला या.
बाहेर काढ त्याला साईड साईड ठेव काढून. हम्म.
मला पळायला लागलं ते काय आपलं,
हम्म.
मला भाजायला लागले, दुसरं काय नाही.
तर तिखट संपलंय म्हणल्यावर इकाचं खाऊन नाही जमत.
हम्म, कांदा बसतोय सगळा या.
बसतंय ती बारीक होतो, कुरकुरीत असतंय होतं परत.
हम्म.
कुरकुरीत कांदा करायचा भाजून. भाजून किती होत असतं, एवढा एवढा तर होत असतंय ते.
वत मग तेल.
तेलच वाटायचे आता. काय भाजला का नाही कांदा चांगला मस्त असा काळा कुरकुरीत झाला का नाही कुरकुरीत?
हम्म.
हा
हम्म, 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 हम्म. गाजला वाजला.
झाला ना?
हा.
तर चला आता आपण बाजूला काढून घेऊया आणि आता मिरच्या भाजायला घेऊया. तर सगळं ही साईडला ठेवून घेऊ बाजूला.
वड डब्यात.
आता लसूण भाजते ती काय येड्या, लसूण नसते ती भाजत.
लसूण बाजार राहिला आणि मग नाही ते
आता ठेवू का बाजूला उतरून आता.
ठेव आता बाती आता घालायला ना.
तर झालं बघा कांदा कुरकुरीत.
हम्म.
आता पोराला तर लय कांदा आवडलाय, कुशाला म्हणते मला कांदाच दे खायला. आता भाजलेला खाल्ला थोडासा.
खाल्ला खाल्ला पण आता आणखीन काय थोडा लागणार.
आता ही पण साईडला ठेवून देते. घे पातेल ती मिरच्या भाजायला. चल आता
बाबू
ठेवा आता. आता तोंडाला बांधते आता.
त्यातलं पाणी पुस
थांब, कुठलं पाणी पुसून
पात्र्यातलं.
असंच ठेवते की.
मिरच्या त्याला वाल्या.
आता तोंडाला बांधते असं.
हम्म.
कसं बांधू?
बांध कस तर
असं बांधते आता. कार बांधलं तर नाही होय मला तोंडाला बांधायला.
कर पण.
आता अयो माझा टप झाला गरम. आता मिरच्या टाकून घेते आता ह्याच्यात मी.
वत पण सांडू नको. हो हो वा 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 परत नव्हतं
दोन मिरच्या सांडल्या खाली, आधीच तर आग उठती.
मांजराला बसवायचं आणून.
दोन वेळा भाजावं लागतंय काय ते, दोन वेळा भाजावं लागतं ते.
हा इकडे पडल्या साईडला.
टाकी तेवढा उचलून रा
नको वास येतो परत ना.
नाही येत.
उचलून टाकतो. हम्म. हा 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 वास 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 आला आला आला.
आला का?
भाजू घे तेल टाक थोडं त्यात.
नको लय ते
मिरची करपा लागली.
जाळ कमी करते आता. हाय ग,
हम्म.
थोडीशी तेल टाकू काय अजून?
टाक टाक. हम्म.
काय काय होतंय हा?
आ, काय होतंय?
हा तिखटच खायचंय म्हणजे काय करायचं आता?
मग
हा येऊ
हम्म. बास काय बाजा याला बास की.
भाजायचं कसं आता? ग- चांगल्या भाजत तरी की. ती तिखट होतं तिथं मग त्या वाता येते.
हम्म. आणि डोताला.
राहिलेलं मग टाकून घेते आता.
तिनं मिरच्याचा घाट घातलाय की लगी आला की मी शाळेत ना. चल म्हणली मिरच्या कुटायला माझ्यासोबत शाळेत.
भरलं बघा आता सगळं.
आज सांडली मिरची.
मिरची सांडली माझ्या जागावर, माझ्या जागाची आग उठली, माझ्याकडे येतंय पुढं सारखं.
मग तू काय केलंयच म्हणल्यावर तुझ्या सांगावं ना नदी. मग जायचंय का नाही मिरच्या कुटाय?
त्यात ते काय आता मिरच्या कुठं चाललोय मग आता?
हा मग चल की.
सगळं भरला बाजार इथं ह्याच्यात.
ब- आ, हे काय इथं सगळं घेतलंय.
ठीक आहे, सगळं भरून घेतलं आता. ह्याचा ठिक भरून मिरच्या घेतल्या.
हम्म. घेतल्या.
तर आता चला बघा, जाते आता गावात कुठून आणते आता उन्हात आणायचं मसाला.
हा चला जाऊया.
हम्म.
काय आम्ही आलोय आता ह्याला काय मिरची हा तिखट कुटायला.
तिखट कुटायला
तर ह्यांनी ह्या काकूंनी सगळं त्यात मिक्स करून घेतलंय. तिकडं निम्म काढून घेतलंय. किती घेतलंय तिथं?
अर्धा किलो घेतलंय तिखट.
अर्धा किलो काढून घेतलंय. हिचं मशनी लईच मोठे आहे, तर त्यामुळे कन्फ्युजन व्हायला लागलंय.
शेवाळ्याच्या सगळ्या बघा मशनी येते बघा इथं.
हा
ज्याला कोणाला करायचंय त्यांनी शेवाळ्या तिखट कुटायला येऊ शकता इथं.
हा
हा. वेफरचं सगळं करून भेटतंय बघा,
बारक्या लेकरांचं पण भेटतंय व्हय.
सगळं भेटतंय करून.
हा. तर आता मिरच्या ह्या कुटून घेतात आहे. तोच तो आपण बसून निवांत.
झालं बघा तिखट कुठून आपलं आता. हा
चला घरी जायचं नाही काय?
मस्त असं तिखट झालंय. आता याची संध्याकाळी भाजी करून बघूया का.
नको बाबा, घरी करून खातो.
तर चला तर मग आणलं तिखट कुठून आता मी.
हम्म.
हा बघतोय खाऊन कसलं झालं या का.
खा बाया तूच. नको.
बघा हाय का तिखट किती छान कुठून आणलंय, मस्त असं झालंय बघा तिखट.
हम्म.
छान तिखट छानच कुठते ती, इकडे वाईट कुठते ती.
तर टेस्ट बघती काय तिखटाची?
आव. खा तूच, खा तूच, सगळं खा वाटलं तर थोडं पण नको.
हा तर चला आमचा गावाकडचा मसाला तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा. आणि ज्याला कुणाला आवडला आहे त्यांनी लाईक करायची बरं का खरं.
आणि बघत जावा व्हिडिओ.
आणि बघत जावा आमचा व्हिडिओ जरा.
तर चला, उन्हातानाच आली आता गावात, तिखट कुठून आणले, कारण चालत नाही. पोरगा आलतं मला न्यायला, सोडायला पण आलतं, पण आहेच की ऊन आहेच की, त्यात लाईट गेली आज बुधवार असल्यामुळं. बरं तिखट कुठं तर लाईट गेली नाही तर मला वाचवलं असं तिथंच. तर चला, आमचा मसाला कसा वाटला अजून एकदा विचारते बरं का, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचं. ज्याला आवडले त्यांनी लाईक करायची आणि अजून काय असतंय र, कमेंट करायला विसरू नका.
कमेंट. हम्म.
तर चला बाय.